आज एक मी तुम्हाला गोष्ट सांगते. मी दिवाळीला गावी गेले होते ह्यावर्षी, तुम्ही बरेचसे ते व्हिडिओ पाहिलेत. तर आम्हाला सी एन जी भरायचं होतं. सोलापूरच्या आधी चिंचोळी एक गाव लागते, तिथं सी एन जी होती. तर आम्ही तिथं भरायला गेलो. तुम्हाला माहिती आहे की सी एन जीला वेळ लागतं, तर बराचसा वेळ होता आणि मी गाडीच्या बाहेर अशीच फेरी मारत होते. मला ह्याची चिक्की खात होते मी आणि तिथं मला ना एक जोडी दिसली जी फुगे विकत होते. दिवाळीचा दुसऱ्या दिवस, नरक चतुर्थीच्या पहिल्या दिवशीची ही गोष्ट आहे. आणि एक छोटीशी मुलगी होती त्यांच्यासोबत आणि एक वेगळाच आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. मी असंच तिला थोडंसं खाऊ घेऊन गेले आणि तिला खाऊ दिला. तर ती एवढीशी छोटी, तिला दिलेला खाऊ ती तिच्या आईला विचारून खात होती आणि मी दिलेले पैसे परत देत होती. आणि ती छोटीशी मुलगी मला बरंच काय शिकवून गेली. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, लक्षात येईल.
हे काय करणार आहे मी दिलेला सांग. हे काय मला दे परत, नाही देत. <laughs> आणि हे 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 काय करणार आहे? पैसे कुणाला देते? लगेच आईला देते. हॅपी दिवाळी कर.
आम टाटा कर.
टाटा कर, टाटा कर. तूच आहेस, टाटा कर. कशी बघते, टाटा कर की. अशी टाटा कर, सगळ्यांना टाटा कर. दे मग आमचं चॉकलेट दे परत. दे आमचं चॉकलेट दे.
पैदल
दे दे मग आमचं चॉकलेट. नाही नाही, खा खा खा. हॅपी दिवाळी कर, हॅपी दिवाळी. मीच आहे ते चॉकलेट दिलेली, पैसे दिलेली, मग हॅपी दिवाळी करणार नाही. ये इकडे, इकडे गोड बाय कर. हा आता बाय कर. मला दे, देते. नाही नाही, खा खा खा. काढून देऊ तुला? मी जाऊ? हे कशी आईला देते बघ पैसे. <laughs> घरी कोणी नसतंय, तिला घेऊन येतो इकडं. नाही
राहत नाही ती घरी.
राहत नाही. काढून मागते, काढून मागते, ते द्या त्यांना. दे दे, पैसे देते पण ते देत नाही. दे दीदीला दे.
तिला खाऊ आहे, ती कशाला देईल?
<laughs>
खा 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 खा.
खा खा. तर.